श्री गुरुभ्यो नमः. आज बेळकोणी येथे गणेशाचं सामूहिक आरती आणि प्रबोधन चिंतनाचं ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असून आतापर्यंत तुम्हा सर्वांना सुंदर असा मार्गदर्शन केलेले बजरंग दलाचे प्रांत संयोजक गजानन पांचाळजी, सोबत आलेले सर्व हिंदुत्व विचारधाराचे तरुण कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, नवतरुण बालगोपालांनो, गणेशाच्या स्थापना आज बेळकोणी गावामध्ये एक गाव एक गणेशाची संकल्पना पूर्ण तुम्ही सगळेजण केलेली आहात. गणेश उत्सव नेमका करण्याचा उद्देश सर्वांना आज तुम्हाला कळालेली आहे. नसेल तर एका गावामध्ये 10 गणपती बसवायचं, गल्ली गल्लीमध्ये 5-5 मुलं गणपती बसवायचं आणि त्याच्यातला 200-400 रुपये जमा करायचं, दुपारी एकाचे, संध्याकाळी एकाचे भंडारा करायचा आणि उत्सव संपून टाकायचा. म्हणजे जेणेकरून हे जे काही दिवसेंदिवस वाढत होतं, गावात एक गावात 10 गणपतीचं सर्व काही बंद करून एक गाव एक गणपतीचं संकल्पना या बेळकोणी ग्रामस्थांनी आज पार पडू लागलेली आहे. याचा नेमका उद्देश काय आहे? गणेशाची स्थापना या भाद्रपद महिन्यामध्ये 11 दिवसाचे उत्सव करणं, तो म्हणजे समस्त हिंदू समाज जागी झाला पाहिजे, त्याकरिता गणेशाची स्थापना झालेली आहे. लोकमान्य टिळकाने महाराष्ट्रामध्ये प्रथमतः पुणे त्या भागामध्ये त्यांनी सर्व हिंदू समाज एकत्रित आला पाहिजे त्या उद्देशातून गणेश स्थापनेचं सार्वजनिक उत्सवाला त्यांनी सुरुवात करून दिलं. त्या अनुषंगानं संबंध महाराष्ट्रभरामध्ये या उत्सवाला एक लोक उत्सव म्हणून, आपल्या गावातला उत्सव म्हणून सर्व संपूर्ण महाराष्ट्र त्याला अंगीकारले आणि त्याचबरोबर बघता बघता समस्त देशभरामध्ये, जगभरामध्ये गणेश उत्सव साजरे होतो. मग लक्षात घ्या, लोकोत्सव आज जगभरामध्ये जात असताना गणेशाची स्थापना तुम्ही सगळेजण केलं, सकाळी संध्याकाळी आरती पूजा होतो, प्रसाद भेटतो, एवढावर आपला भागणारा नाही. गणेशाची पूजा पाठ आरतीचे बरोबरही सुद्धा प्रसाद तर मिळतोच मिळतो, प्रसादाचे बरोबरही सुद्धा थोडाफार ज्ञान सुद्धा मिळालाच पाहिजे.
म्हणून नेमका कशाचे ज्ञान मिळालं पाहिजे? आम्ही सगळेजण कोण आहोत? मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर प्रत्येक जणाला आपल्या आपल्या परीनं जगणं असतो, परंतु ह्या भारत देशामध्ये जन्मलेला प्रत्येक जण स्वतःला वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये बाटण्यापेक्षाही इथं जन्मलेला प्रत्येक जण स्वतःला हिंदू म्हणून समजून जगला पाहिजे. प्रत्येक ह्या देशात राहणारा तुम्ही सगळेजण हिंदूच आहात, कारण ह्या हिंदू राष्ट्र जगभरामध्ये एकमेव आपले राष्ट्र आहे. इथं सर्व पंथाला, सर्व जातीला, सर्व विचारधाराला प्रोत्साहन देणारा आपला देश आहे. हे अध्यात्माचा देश आहे. ह्या देशामध्ये आम्ही सगळेजण गुणागोविंदांना राहायचं असेल तर आपल्या सर्वांना हिंदू संस्कृती एकमेव आपल्या संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं पलीकडे कोणी जाता कामा नये. म्हणून आज सगळेजण तुम्ही गावामध्ये जात असताना वेगळ्या वेगळ्या जातीनं वाटलं तर होतो काय, तर तुमच्यामध्ये फार वेगळ्या वेगळ्या भाग सुरुवात होतो. स्वतःला तुम्ही वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये समजून घेता तर तुमच्यामध्ये भेद निर्माण होतो. तर तुमचे विकरलं म्हणजे तुमची हा समाज विकरून गेलं, वेगळं वेगळं झाला तर तुमचं तुमच्यावर आक्रमण करायला फार सोपा होतो. कारण तुमचं तुमच्यातलं मतभेद तयार करून तुम्हाला त्यांनी वेगळं करून दिलं तर सहजपणे तुमच्यावर कोणीही काही करू शकतात. परंतु आम्ही सगळे हिंदू म्हणून एकत्रित असेल तर बघा, पाच बोट वेगळा असेल तर कुठल्याही बोटाला काही होऊ शकते का नाही? सहज बघा, पाच बोट आहेत, हात वरी केलं सगळ्यांना पाच बोट दिसतो, परंतु एक मूठ झाल्यानंतर हाताला काहीच होता कामा होणारा नाही. म्हणून एक मूठ सारखं आपल्याला हिंदू म्हणून सर्वांना राहायचं आहे. तर ते करायचं असेल तर आजपासून आम्ही सगळेजण आपल्या जाती घरात ठेवला पाहिजे. बाहेर आपण आल्यानंतर कसं गणेशाकडे तुम्ही पाहिलं तर तो गणेश काय आहे? प्रधान देव आहे. सर्व देव देवतामध्ये प्रधान आहे, म्हणून त्याला गणेश असं म्हटलेलं आहे. गणांचा नायक आहे म्हणून त्याला गणनायक असं म्हटलेलं आहे. म्हणून ह्या गणेशाची पूजा करणं म्हणजेच काय होतो तर सर्व देवदेवतांची पूजा होणार आहे. तर अशी विघ्न दूर करणारा, दुःख दूर करणारा या जगाचा मालकाचा पुत्र म्हणजे त्या भगवंत महादेवाचा पुत्र गणेशाची पूजा तुम्ही करत असताना येणाऱ्या काळामध्ये सर्वजण आम्ही सगळे एक होऊन जगतो. त्यासाठी एक संकल्प सर्वांना करायचा आहे. सध्या या हिंदू समाजावर खूप मोठं आक्रमण चालू आहे. हिंदू समाजावर आघात होऊ लागलेले आहेत. अनेक लोकांना माहिती नाही. आज अनेक या गावातल्या तरुण मुलांचं मोबाईलमध्ये येत आहेत. अनेक जिहाद आपले समाजावर होऊ लागलेले आहेत. त्यासाठी अनेक लोकांना माहिती आहे, लव जिहाद सर्वांना माहिती आहे. लव जिहाद मधून काय होतो तर हिंदू समाजातल्या मुलींना बाटले जातो.
मग तुमचे मुलगी आज 12वीला आहे, 10वीला आहे, तर तुमचं मुलगी आज शाळेला जात असताना, कॉलेजला जात असताना तुमचे मुलींचे बरोबर कोण असते, तुमचे मुलींचं मैत्रिणी कोण आहे, तुमचं मुलगी शाळेला गेले, कॉलेजला गेले, दिवसभर ते कुठं बसते, कुठं उडते, ह्याचं थोडाफार जानकारी ठेवणं ते माय मुली म्हणून तुमचं जबाबदारी आहे. कारण तुमचं मुलीवर तुमचा नजर असेल तर तुमचं मुलगी अजिबात बिघडणार नाही. आज मुलींच्या हातामध्ये तुम्ही मोबाईल दिलात तर तुमचे मुलींचं मोबाईलमध्ये एक आहे का दोन सिम आहे हे सुद्धा बघणं फार गरजेचं आहे. तुमचं मुलीकडे एकच मोबाईल दिसतो परंतु सिम मात्र फार वेगळा वेगळा असतो. म्हणून तुम्ही सक्तीनं तुमच्या मुलींना सांगितलं पाहिजे तर आम्ही हिंदू संस्कृतीमध्ये जगणारे आहोत, तर आम्ही कुठलंही बळी न पडता आम्ही तुमच्या मुलींना असं सांगितलं पाहिजे तर आम्ही हिंदू संस्कृतीमध्ये जगणारे आहोत, आम्ही आमचं जे काही परंपरा रूढी आहे त्याच्यामध्येच आम्ही राहायला पाहिजे. म्हणून मुलींचा हातामध्ये बांगडी घालणे, मुलींचा कपाळाला कुंकू लावण्याचा सर्व शिकवण शिकवण्याची गरज तुम्हा सर्व माय मुलींचा आहे. आणि त्याचबरोबर मुलींचं तर झालंच झालं, तर मुलांचं सुद्धा सांगणं फार गरज आहे. आज तुमचा मुलगा कुठं बसतो, 10वीला आहे, 12वीला आहे, तर तुमचा मुलगा कुठं चाललंय? कारण आपण म्हणतो ना मुलीवर तर फार लक्ष दिलंच पाहिजे, पण मुलावर सुद्धा लक्ष देणं फार गरज पडलेली आहे. कारण तुमचे मुलगा 10वीला आहे, 12वीला आहे, काय करतो तुम्हाला काही माहिती नाही, पण तुमचे मुलगा एखादा गुटखा खाल्ला, एखादा तंबाखू खाल्ला, ते तुम्हाला कळालं तर बापाने मात्र त्याची थोबाडावर मारायलाच प्रयत्न करतो. माय म्हणून तुम्ही काय करणार? तुम्ही म्हणतो नाही राहू द्या, पहिला चूक केले राहू द्या, मग अशी करत करत तंबाखूवरून गुटखा जातो, गुटखावरून अजून पुढं व्यसनी होऊन जातो. म्हणून माय माऊली तुम्हाला सांगतो, तुमचे मुलगा बिघडायचे कारण ते पहिलं तुम्हीच आहोत. म्हणून मुलावर अजिबात लाड करू नका. मुलांना योग्य संस्कार द्या, त्याला जाणीव करून द्या, बाबा आम्ही या हिंदू संस्कृतीमध्ये जगणारे आहोत, आम्ही देव देश धर्माला मानणारे आहोत. म्हणून प्रत्येक जण आपला आपला परंपराप्रमाणे तुमच्या मुलावर योग्य संस्कार द्या. लिंगायत संस्कृतीमध्ये असेल तर त्याला दीक्षा द्या, वारकरी संप्रदायामध्ये असेल तर त्याला तुळशी माळा घाला, दत्त संप्रदायामध्ये असेल त्याच्या गळ्यामध्ये माळ घाला. कारण तुमच्या जातीप्रमाणे चालणारं जे काही रूढी परंपरा आहे ते सगळे अध्यात्मच आहे, तो धार्मिकच आहे, ते काही वेगळं नाही. तुमच्या घराण्यामध्ये चालणारं जे काही परंपरा आहे त्या परंपरामध्ये तुमच्या मुलांना तुम्ही सोबत घ्या. मुलांच्या गळ्यामध्ये तुळशी माळ तुम्ही घातलं, मुलांच्या गळ्यामध्ये लिंग घातलं, मुलांच्या गळ्यामध्ये तुम्ही दत्तमाळा घातल्यानंतर तो मुलगा अजिबात बिघडणार नाही.
म्हणून मुलांना देखील संस्कारित करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी सांगत असताना हिंदू समाजावर होणाऱ्या अनेक जे काही आहेत त्या सर्व गोष्टीवर आज जाहीरपणे न बोलता अनेक तरुणांनी विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, संघ परिवारामध्ये सर्व मुलं आज तुम्ही सोबत आलेले आहात. वारंवार जागृती राहा. सर्व मुलं वारंवार बैठकी घेणं असेल, तालुक्यात येणारा जे काही विचार आहे तो गावामध्ये एकत्रित येण्याकरिता सर्व तरुणांनी जागृत असायला पाहिजे. एवढे ह्या प्रसंगामध्ये सांगत येणारे काळ 2024 फार महत्वाची दिवस आहे. कारण आता तुम्ही पाहिलो लोकसभेमध्ये काही नसताना लोकांमध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण केलं. मग ह्याचं अवघड काय झालं तर आपल्या देशामध्ये जे काही नरेंद्रभाई मोदी जे काही खूप मोठं हिंदुत्वावर काम करणार होते त्यांनावर थोडंसं बंधन आलं. त्यांनी काय रुकणारा नाही, पण थोडाफार बंधन आला. कारण काय तर आपला मतदाता जागृत नाही म्हणून. आज इतर गैर हिंदू म्हणून जे काही म्हणतो तो मात्र पार हैदराबाद, दिल्ली, मुंबई पासून ते आले आणि ते मतदान केले. पण आपले मात्र हिंदू समाजातले सगळेजण लग्नाचं तारीख आहे, पहिलं लग्न लावून नंतर बघू म्हटलं. मग ते लग्न लावून वापस जेवण करून यायचेपर्यंत वेळ संपून गेला, वागू द्या म्हटलं तुम्ही. मग आपली हिंदू समाज कुठं कुठं जागी झाला पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. हिंदू समाज प्रत्येक वेळामध्ये देशाचा विषय असेल, जाती मतपंथ बाजूला ठेवायचं, आपल्या देशासाठी एकत्र यायचा, तो आले तरच आपण सगळेजण साबूत राहू शकतो. कारण येणारे संकट फार अवघड आहे, आपण सगळं फार गाफील असतो. आज तुम्हाला अनेक गोष्टीवर तुम्हाला माहीतच नाही, तुम्ही तर असं राहतो की आता आमच्यावर काहीच होणार नाही, परंतु एकदा तुमच्यावर आक्रमण सुरू झालं तर त्यावेळामध्ये काही आपल्याला सापडणार नाही. म्हणून येणारा 2024 मात्र ते तुमच्या हातातलं आहे. तर प्रत्येक जण एक जागृती म्हणून मतदान म्हणजे ते आपल्यासाठी एक सण आहे तसे समजायचं. संपूर्ण हिंदू समाज तुमच्या मुलाला 18 वर्ष झाले असेल तर त्यांना कंपल्सरी मतदान केलंच पाहिजे, असे ठाम संकल्प सर्वांनी घ्या. प्रत्येक जण त्या मतदानाचे दिवस मात्र कुठलाही कार्यक्रम ठेवायचा नाही, ना लग्न आहे ना मुहूर्त, काहीच न ठेवता प्रत्येक हिंदू समाज वोटिंग केलंच पाहिजे. आणि वोटिंग करत असतानाही सुद्धा कुणाला वोटिंग करायचं, कुणाला मतदान करायचं, कोण आहे उमेदवार, त्याचा देखील थोडाफार आपण छाननी केलाच पाहिजे. आपली देशासाठी, आपली समाजासाठी योग्य असणाऱ्या उमेदवाराला सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. म्हणून मतदानाची जागृतीच्या बरोबरही सुद्धा या 2024 मध्ये अनेक लोकांची मत आहेत. बरेच लोकांनी ह्या मतदानमध्ये म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये उतरण्याचे प्रयत्नात आहेत. म्हणून सर्वांचे बरोबरही सुद्धा माझ्यावरही सुद्धा काही जबाबदारी, जे काही राष्ट्रप्रेमी आपण म्हणतो, राष्ट्रहित करणारे जे काही लोक मंडळी आहेत त्यांनी माझं पर्यंत आल्याने सांगितले, महाराज तुम्ही सुद्धा प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. सर्व राष्ट्रप्रेमी, देशहित करणारा, धर्महित जे काही धर्महित जाणणाऱ्या लोकांनी मात्र मठापर्यंत आले, महाराजावर खूप मोठं जबाबदारी दिली आणि सांगितले लोकांपर्यंत तुम्ही जा, लोकमत जाणून घ्या, लोकांना खरंच गरज असेल नक्की तुम्ही सुद्धा उतरायला काही हरकत नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणून ह्या निमित्तानं सर्वांना एक जाहीर आवाहन करायचं आहे, तर येणाऱ्या दिवसामध्ये मात्र नक्की ह्या देगलूर बिलोली या मतदारसंघातून काहीतरी चांगलं करायचं असेल तर सर्व हिंदू समाजाला सोबत घेऊन काहीतरी एक वेगळं करायचे प्रयत्न आहे. त्यासाठी सर्वांनी या गोष्टीसाठी जागृतीनं आपल्या आपल्या पद्धतीनं या हिंदू समाजाला जागे ठेवायचं आहे. 2024 साली आपल्या विचाराचं जे काही ह्या देशहित जाणणार आहेत, धर्महित जाणणार आहेत, त्या मंडळीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे अशी या ठिकाणी सांगत. हे काही जाहीर सभा नाही, हे काही कुठलंही काहीच नाही, परंतु आज गणेशाचे एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही सगळा घेत असताना काही मनोगत व्यक्त करणं तेवढंच आहे. म्हणून या प्रसंगी मी गावापर्यंत आलो. अनेक सर्व तरुण मंडळांनी संपर्कात आले, त्यांनी सांगितले की एक गाव एक गणपती संकल्पना आपल्या गावामध्ये झालेले आहेत, तर आपण आला पाहिजे म्हटल्यानंतर आलो. फार आनंद वाटला. संपूर्ण बेळकोणी ग्रामस्थ माय मौली समेत सगळ्यांना आज इथं उपस्थित झालात. तर प्रतिवर्ष याच पद्धतीनं बेळकोणी गावामध्ये एक गाव एक गणपती संकल्पना अखंडित आणि अबाधित ठेवण्याची जबाबदारी ते तुमचं आहे. कुठल्याही वेळामध्ये कुठल्याही प्रसंगामध्ये हे उत्सव मात्र वैयक्तिक न करता सार्वजनिक म्हणून एका गावाला एक गणपती संकल्पना अखंड सर्वांनी ठेवावा. आणि त्याचबरोबर आजपासून सर्वांनी काही गोष्ट लक्षात ठेवला पाहिजे. आपला घराचा मध्ये काही मत पंथ असेल घरातच करा. आपण लिंगायत घरात सगळं काय करायचं, वारकरी आम्ही घरात करायचं, परंतु आम्ही बाहेर आलो, गावात आलो तर आम्ही संपूर्ण मंडळी हिंदू म्हणून एकत्रित आलंच पाहिजे. म्हणून हिंदुत्वासाठी आमचे सर्व मतभेद बाजूला ठेवून हिंदुत्वासाठी सर्वांनी एक झालं पाहिजे असे या ठिकाणी सांगत आजचा हा गणेश उत्सवाचा जे काही समिती आहेत, गावातलं ज्येष्ठ मंडळी, तुम्हा सर्वांना त्या गणेशाचा गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद असू दे म्हणून या प्रसंगामध्ये शुभ आशीर्वाद देतो आणि माझा म्हणले विराम देतो. शिवम भयात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून मुठ्ठी बांधायचं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.